मटण, तीन साधे शब्द, पण मटणाचं नुसतं नाव जरी ऐकलं तरी तोंडाला पाणी सुटतं. तांबडा पांढरा, सावजी प्रकार कुठलाही असला तरी मटण म्हणजे मांसाहारी लोकांसाठी शाही मेजवानी. पण याच मटणावरून राज्यात आता एका नव्या वादाला सुरुवात झाल्याचं पाहायला मिळतं. भाजपचे मंत्री Nitesh Rane यांनी मटणावरून एक महत्त्वाचं आवाहन केलं. गेल्या काही दिवसांपासून हिंदुत्वाचा मुद्दा लावून धरणाऱ्या नितेश राणेंनी आता हलाल मटणाविरोधात एक आगळी वेगळी मोहीम उघडली. हिंदू धर्मात मान्यता असलेलं झटका मटण विकण्यासाठी आता मल्हार सर्टिफिकेशन सुरू करण्यात आल्याचं Nitesh Rane यांच्याकडून सांगण्यात आलं. त्यासाठी एक स्वतंत्र वेबसाईटही सुरू करण्यात आली असून फक्त हिंदू खाटिकांनाच हे मल्हार सर्टिफिकेट दिलं जाणार आहे. यामुळं हिंदू समाजाला हक्काची मटण दुकाने उपलब्ध होणार असून जिथं मल्हार सर्टिफाईड झटका मांस नसेल तिथून हिंदू समाजानं मटण खरेदी करू नये असं आवाहनच मंत्री Nitesh Rane यांच्याकडून करण्यात आले. राणेंच्या या आवाहनानंतर विरोधकांनी राणेंवर टीका करायला सुरुवात केली. पण राणेंच्या या आवाहनामुळे आता झटका मटण आणि हलाल मटण असा एक नवीन वाद सुरू झाल्याचं पाहायला मिळतं. नितेश राणेंनी झटका मटणाबाबत केलेलं आवाहन काय? झटका मटण आणि हलाल मटण आणि या दोघांमधला फरक नक्की असतो काय? त्याचीच माहिती या व्हिडिओमधून जाणून घेऊयात. नमस्कार, मी अनिकेत आणि तुम्ही बघताय BolBhidu. सगळ्यात आधी नितेश राणेंनी झटका मटणाबद्दल नक्की काय सांगितलंय ते बघूयात. मत्स्योद्योग आणि बंदरे विकास मंत्री Nitesh राणेंनी सोमवारी एक ट्विट केलं. त्यामध्ये त्यांनी मल्हार सर्टिफाईड झटका मटणाबद्दल भाष्य केलं. आज आम्ही महाराष्ट्रातल्या हिंदू समाजासाठी अतिशय महत्त्वाचं पाऊल उचललंय. झटका मटणासाठी मल्हार सर्टिफिकेशन ही एक नवीन संकल्पना आज आम्ही हिंदू समाजासाठी आणतोय. malharcertification.com ही वेबसाईट आता सुरू झाली. मल्हार सर्टिफिकेशनच्या माध्यमातून आपल्याला आपल्या हक्काची मटण दुकानं उपलब्ध होतील. या ठिकाणी 100% हिंदू समाजाचं प्राबल्य असेल आणि मांस विकणारी व्यक्तीही हिंदू असेल. कुठेही मटणामध्ये भेसळ आढळणार नाही असं Nitesh राणेंनी म्हटलं. यापुढे जाऊन मल्हार सर्टिफिकेशनचा वापर जास्तीत जास्त करावा, किंबहुना जिथं मल्हार सर्टिफिकेशन नसेल तिथं मटण खरेदी करू नये असं आवाहनच Nitesh राणेंनी या ट्विटमधून केलं. या प्रयत्नामुळे हिंदू समाजातील तरुण आर्थिकदृष्ट्या सक्षम होतील असा विश्वासही राणेंकडून यावेळी व्यक्त करण्यात आला. Nitesh राणेंच्या या आवाहनावरून त्यांच्यावर टीकाही झाली. शरद पवार गटाचे आमदार जितेंद्र आव्हाड यांनी याबद्दल बोलताना हा निव्वळ बालिशपणा आहे, याच्याविषयी न बोललेलं बरं, नाही त्या गोष्टीमध्ये वाद घालण्यात काहीही अर्थ नसतो. बाजारात हिंदू खाटीक किती आहेत हे तरी Nitesh राणेंना माहिती आहे का? उघड्या अर्थसंकल्पाला झाकण्यासाठी बकरा समोर आणल्याची टीका आव्हाडांनी केली आहे. पण यावरून आता झटका मटण आणि हलाल मटण म्हणजे नक्की काय असतं आणि या दोन्ही मटणामध्ये नक्की फरक काय असतो असे प्रश्न निर्माण झाले. याच प्रश्नांची उत्तरं आता बघूयात. खरं तर या दोन्ही प्रकारांमध्ये मटणासाठी असलेला प्राणी सारखाच आणि त्याचं मटणही सारखंच, पण या दोन्ही प्रकारात मटण कापण्याच्या पद्धतीत थोडासा फरक असतो. याचाच संबंध थेट धार्मिक गोष्टींशी जोडला जातो. त्यामुळंच हलाल मटण हे मुस्लिम समाजासाठी आणि झटका मटण हिंदू समाजासाठी असल्याचं सांगितलं जातं. आता हलाल मटण आणि ते बनवण्याच्या पद्धतीविषयी माहिती घेऊयात. हलाल मटण कापताना प्राण्याच्या गळ्यावर धारदार चाकू फिरवून कापलं जातं.
श्वसन नलिकेला कापल्यानंतर अगदी काही क्षणात प्राण्याचा जीव जातो. फक्त जिवंत जीव जात असल्यामुळं तो काहीसा तडफडतो. हलाल पद्धतीनं प्राणी कापण्यासाठी जमियत उल उलेमा ए हिंद यांच्या देखरेखीखाली सर्टिफिकेट दिलं जातं. विशेष म्हणजे सरकारी विभाग अशा प्रकारचं कोणतेही सर्टिफिकेट देत नाही. त्यामुळेच हलाल सर्टिफिकेटवर हिंदुत्ववादी संघटनांनी अनेकदा आक्षेप घेतल्याचं आपल्याला पाहायला मिळतं. हे झालं हलाल मटणाबद्दल. आता झटका मटण कसं बनवलं जातं हे बघूयात. झटका मटण हा शब्द विजेच्या झटक्यातून आला आहे. या पद्धतीत विजेच्या झटक्याप्रमाणे एका झटक्यात प्राणी मारला जातो, त्यामुळे त्या प्राण्याची जास्त तडफड होत नाही. थोडक्यात एका झटक्यात मान धडा वेगळी करण्याची पद्धत म्हणजे झटका पद्धत आणि या पद्धतीनं तयार झालेलं मटण म्हणजे झटका मटण. आता हलाल आणि झटका या दोन्ही पद्धतींमधला धार्मिक फरक काय ते बघूयात. मुस्लिम समाजामध्ये कोणत्याही परिस्थितीत हलाल केलेलंच मटण खातात. त्यांच्या समाज मान्यतेनुसार हलाल करण्याआधी कलमा वाचून 3 वेळा जनावराच्या मानेवर सुरी फिरवली जावी. तसंच हलाल करण्याआधी प्राणी बेशुद्ध होता कामा नये. एका प्राण्याला हलाल केलं जात असताना तिथं दुसऱ्या प्राण्याला घेऊन जायलाही मुस्लिम समाजामध्ये मनाई आहे. एक प्राणी कापून झाल्यानंतरच दुसरा प्राणी हलाल करण्यासाठी नेला जातो. तर हिंदू आणि शीख समाजामध्ये झटका मटण खाल्लं जातं. याबाबत काही इंग्रजी माध्यमांनी रिसर्च केलाय. या रिसर्चनुसार 20व्या शतकात शीख समुदायानं झटका मटण पद्धतीची सुरुवात केली. या पद्धतीत मरण्याआधी प्राण्याला कमी वेदना होत असल्यामुळं शीख समुदायाकडून ही पद्धत सुरू करण्यात आली. हीच पद्धत पुढे हिंदू धर्मानं स्वीकारल्याचं सांगितलं जातं. झटका पद्धतीत प्राणी मरण्याआधीच अर्धमेला झालेला असतो. या पद्धतीत प्राण्यांना उपाशी ठेवलं जातं. तर हलाल पद्धतीत प्राण्याला भरपूर खाऊ पिऊ दिलं जातं आणि त्यानंतर त्याची कत्तल केली जाते असं मुस्लिम समाजाकडून सांगितलं जातं. तर झटका मटणाला मानणारे लोक सांगतात की या पद्धतीत प्राण्याला श्वास घ्यायलाही मिळत नाही. आपल्या गळ्यावरून सुरा कधी फिरला हे प्राण्यांना सुद्धा कळत नाही. तर हलाल पद्धतीत प्राण्याच्या गळ्यावरून सुरी फिरवल्यानंतर त्याची तडफड ही वेदनादायी असल्याचं झटका मटण मानणारे लोक सांगतात. थोडक्यात सांगायचं तर दोन्ही पद्धतीत प्राणी मरतोच, पण एका पद्धतीत तो तडफडून मरतो तर एका पद्धतीत शांततेत. एवढाच काय तो हलाल आणि झटकामधला फरक. पण या दोन्ही पद्धतीत प्राण्यांच्या मांसामध्येही जमीन आसमानाचा फरक असल्याचं सांगितलं जातं. हलालमध्ये प्राण्याच्या शरीरातलं सगळं रक्त निघून जातं, तर झटकामध्ये प्राण्याच्या शरीरात रक्त गोठलेलं असतं. त्यामुळं मटण शिजवताना त्याच्या शरीरात रक्त राहतं, ज्यामुळं झटका पद्धतीतलं मटण 2 ते 3 दिवस साठवून खाण्यायोग्य असतं, पण चौथ्या दिवशी ते खराब होऊ शकतं असंही सांगितलं जातं. पण आता हलाल मटणाच्या विरोधात झटका मटणाची मोहीमच नितेश राणेंनी उघडल्याचं पाहायला मिळतंय. आता यात त्यांचा हिंदुत्ववादी अजेंडा असला तरी मल्हार सर्टिफाईड झटका मटणामुळं काही गोष्टी साध्य होऊ शकतात असं नितेश राणेंचं म्हणणं आहे. त्यातली एक गोष्ट म्हणजे मल्हार सरटिफिकेट फक्त हिंदू खाटिकांनाच दिलं जाणं असल्यामुळे हिंदू समाजातील तरुण आर्थिकदृष्ट्या सक्षम होतील असं राणेंचं म्हणणं आहे. तसंच यामुळं मटणात कुठेही भेसळ आढळणार नाही आणि चांगल्या दर्जाचं मटण लोकांना खायला मिळेल असंही राणेंनी सांगितलं.
पण हलाल आणि झटका मटणातला हा फरक आणि झटका मटणावरून राणेंनी केलेल्या आवाहनाबद्दल तुम्हाला काय वाटतं? तुमच्या प्रतिक्रिया कमेंट करा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी बोल भिडूच्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.